धन्यवाद सभापती महोदय. मी आज या अर्धा तास चर्चेच्या माध्यमातून ग्रामविकास विभागातील जे कनिष्ठ सहाय्यक आहे या पदावर पदोन्नती देण्यासंदर्भात निर्गमित केलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासंदर्भात ही अर्धा तास चर्चेच्या माध्यमातून मागणी केली होती. दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला एक अधिसूचना ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून काढण्यात आली होती. त्यात कनिष्ठ सहाय्यक या पदावर पदोन्नती देण्यात देताना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती नामनिर्देश व वाहन चालकांना चाळीस टक्के, पन्नास टक्के व दहा टक्के असे प्रमाण निश्चित करण्यात आलेले होते. ग्रामविकास विभागाने यांचा जो दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसनुसार राज्यातील सर्व जिल्हा परिषदला आणि सगळ्याच विभागीय आयुक्तांना हे निर्देश दिले होते की हे आपण तातडीने हे करून घ्यावं. त्या बिंदू नामावलीच्या संदर्भातला विषय असणार किंवा बहुतांश आज किंवा आणखीन सगळे हे कार्यरत करून हा चाळीस, पन्नास व दहा अशानुसार करण्याच्या संदर्भात निर्देशन दिले होते. अधिसूचना सुद्धा निघाली होती, पण अनेक जिल्हा परिषदेने हे केलेलं नाही आहे. विशेष करून चंद्रपूर असणार किंवा चंद बीड, हिंगोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये झालेलं नाही आहे आणि निश्चितच हे लवकरात लवकर झालं पाहिजे. आणि एक विशेष कालमर्यादेत सर्वच जिल्हा परिषदेंनी हा जो पूर्ण प्रक्रिया पूर्ण करून बिंदू नामावली तयार करून लवकरात लवकर या कनिष्ठ अभियंत्यांना न्याय दिला पाहिजे, ही माझी मागणी.